हाय गाईस, कसे आहात तुम्ही? आज आम्ही एकविरा आईच्या दर्शनाला चाललो आहे. सध्या आम्ही अ, मच्छी घेण्यासाठी पनवेलच्या मार्केटमध्ये आलो आहे. तुम्हाला दाखवतो इथला मार्केट. बघा, कोलबी किती मोठी आहे. पापलेट. मावशी, हा काय पापलेटच ना? हलवा. तुम्ही पाहू शकता, मच्छी खूप चांगली आहे. वाकटी घे, वाकटी, कोलबी. बघा बघा, आजी मावशी बसली आहे. मोठा मार्केट आहे पनवेलचा. आता मच्छीची आम्ही शॉपिंग करायला सुरुवात करत आहेत. आमचा बॉस आलेला आहे जनार्दन माली, सागर, नामदादा, नितेश, उमेश, रामदास आणि नांदा. बघा, मार्केटमध्ये संपूर्ण मच्छी घेण्यासाठी इथे नागरिक येत असतात. बघा, एकदम फ्रेश माल. बोंबील ना गरगडे? ओके.
ये बांगड़ा.
बांगडा फ्रेश.
बोल. हा.
सध्या बोंबील घेत आहे आम्ही.
नेत्या बाहेर गेले, मी इथे बोंबील देता.
दीडशेला एक वडस. हा, खायला कसं लागतं? भारी का? एकदम भारी ना? हे बघा, आता कोलबी घेतली आम्ही वाटे. जिवंत कोलबी, एकदम फ्रेश. बघा, आता जस जसं टायमिंग होत आहे तर तसं नागरिकांची मच्छी घेण्यासाठी गर्दी होत आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम फ्रेश मच्छी. हे बघा मावशी, या मच्छीला काय बोलतात मावशी? ताम. बघा, एकदम कसे आहे मावशी ते?
बाराशे हजारला नाही.
हजारला दोन्ही देणार का एक? एक. एकदम टाईट आहे बाबा मावशीचा. आणि हे बघा शिवरा. हा, चलो. तुम्ही पाहू शकता, एकदम फ्रेश वाव आहे मावशीकडे आणि दोनशे रुपये किलो आहे. एकदम फ्रेश, एक तुकडा, किलो नाही, एक तुकडा. एकदम फ्रेश माल आहे. मी आईच्या दर्शनासाठी निघालो आहेत. आता रिक्षाची आमची पहिली गाडी निघाली.
आईच्या पायथ्याशी आता आम्ही पोहोचलेलो आहेत. आईचे दर्शन. आता आमची पूर्ण टीम
नमस्कार.
दर्शन घेत आहे आईचं.
जोरात बोल, आवाज बी यायला पाहिजे.
पण का
जोरात बोल, आवाज बी यायला पाहिजे.
पूर्ण टीम पोहोचले आम्ही. सर्व आम्ही रिक्षा घेऊन आलो आहेत आणि आईच्या दर्शनाला एक एक जण आम्ही दर्शन घेत आहेत आणि दर्शन पण एकदम व्यवस्थितपणे चालू आहे.
तुझा बस झाला, तुझं काय चाललंय नाही इथे, आमचं काय चाललंय? निघा ना बिघा.
आईचं दर्शन झालेलं आहे. आता दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर पडत आहे. आता आम्ही इथून फार्म हाऊसला जाणार आणि तिथे खूप एन्जॉय करणार. हे बघा आमचे रिक्षा, अर्धे पार्टनर आमचे बसले आहेत रिक्षामध्ये. नाही इथून आम्ही परत आता रिक्षामध्ये बसणार आहोत. आणि हे बघा
हे आपली गाडी कुठे आहे?
रिक्षा घेऊन आलो होतो आम्ही, चार रिक्षे.
थांब, मी रिक्षा घेऊन आलो, दोन मिनिटं.
तो एक काही दिसेना रे.
त्यात मिक्स काय वजन टाकतो का, मुंडी टाकतो का, पाय टाकतो का? काहीच नाही. थोडी कलेजी चरबी घेतली म्हणजे माणसाला आम्हाला पण खपतात तरी.
मटण तोडायला सुरुवात झाली.
काय केलं आम्ही?
आणि हा बघा स्विमिंग पूल कसं मस्त स्वच्छ मस्त. याच्यामध्ये आता आम्ही मस्त फुल ताव मारणार. फुटबॉल बिटबॉल आहे बाबा, फुल रावच आहे, फुल मजा घेणार आता आम्ही. हा कसं वाटत? हे बघा गावठी कोंबडे, त्यातले दोन कापले, आता तीन बाकी ठेवल्यात आणि तो अख्खा बकरा. दादा किती मेहनत घेतोय, मस्तपैकी पीसचं काम चालू आहे. माझ्या तोंडाला तर पाणी सुटले, तुमच्या तोंडाला पण पाणी सुटलं असेल. बकऱ्याचे पीस आणि ते पण कसं मस्त भट्टीवर एकदम. किती मेहनत घेतो आमचा रामदादा बघा. आणि इकडं नांदा वाट बघते का होता, <laughs> बाकी मंडळी पण वाट बघते. आणि हे बघ मस्तपैकी आहे का एकदम टवटवीट आणि पवटवीट. सध्या चाकण्याला टाइमपास थंडा पिताना.
तुम्ही पाहू शकता आमच्या जिथं आम्ही रूम घेतला आहे फार्म हाऊस, त्याच्या बाजूला माकडंसुद्धा आहेत आणि लहान लहान पिल्लेसुद्धा त्यांच्या कमरेवरती आहेत. बघा किती माकडे आहेत, भरपूर माकडे आहेत.
सॉरी सॉरी चप्पल घाल.
गावठी कोंबडा जनार्दन माळी बनवत आहे आणि ज्ञानेश्वर आळेणकर डोमी फुल फ्राय एकदम टेस्टी झाले.
माझी संध्याकाळी मुद्री ये मुद्री गुदरीला ही काय माझी नंतरचे.
तुमच्या सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटेल असा आयटम कसा आहे भावांदो, एकदम टाकाटाक ना.
बस माझं नको.
काय? हे पाणी जा कधी दिसतील.
पीछे और के साथ A I powered personal movie feature संचालित.